राज्यात थंडीचा कडाका वाढला. बदलत्या वातावरणामुळे भरली हुडहुडी. थंडीपासून बचावासाठी दिवसाही नागरिक घेत आहे शेकोट्यांचा आधार. गेल्या दोन दिवसापासून राज्याच्या अनेक भागात हवामानामध्ये अचानक मोठा बदल झाला आहे. ढगाळ वातावरण आणि सुसाट्याचा वाऱ्यामुळे तापमानात मोठी घट झाली असून सर्वत्र गारवा पसरला आहे. तापमानात घट झाल्याने हुडहुडी वाढली आहे. सकाळच्या वेळी दाट धुके आणि दिवसा थंड वारे वाहत असल्याने वातावरणात कमालीचा गारवा जाणवत आहे. थंडीपासून बचाव करण्यासाठी नागरिक ठिकठिकाणी दिवसाही शेकोट्यांचा आधार घेत आहेत. तसेच गरम कपड्यांच्या बाजारपेठेत मोठी गर्दी दिसून येत आहे. अचानक वाढलेल्या या गारव्यामुळे सर्दी, खोकल्यासारख्या आजारांचे परिणाम वाढण्याची शक्यता असून डॉक्टरांनी लहान मुले आणि वृद्धांना काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. हवामान खात्याच्या अंदाज अंदाजानुसार पुढील चोवीस ते अठ्ठेचाळीस तास हा गारवा असाच कायम राहण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. तर काही भागात हलक्या पावसाची शक्यता देखील नाकारता येत नाही, ज्यामुळे थंडीच्या प्रमाणात वाढ होऊ शकते.